लोकसभा निवडणुकीत भाजपनं खातं उघडलं, सूरतमधून मुकेश दलाल बिनविरोध. लोकसभा निवडणूक मतदानाचे अद्याप सहा टप्पे शिल्लक असताना भाजपनं विजयाचं खातं उघडलंय. सुरत मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आले आहेत. काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभानी आणि पर्यायी उमेदवाराचा अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी अवैध ठरवला. तसेच इतर उमेदवारांनीही अर्ज मागे घेतल्याने भाजपचे मुकेश दलाल यांची बिनविरोध निवड झाली आहे. SURAT लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षात मुख्य लढत होती. मात्र काँग्रेसचे सुरत मतदारसंघाचे उमेदवार निलेश कुंभानी यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला आहे. त्यांच्या अनुमोदकांच्या सह्यांमध्ये विसंगती असल्याचा मुद्दा उपस्थित करत हा अर्ज बाद करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. कुंभानी आणि पर्यायी उमेदवाराचा अर्ज बाद ठरल्याने येथील निवडणूक काँग्रेस शर्यतीतून काँग्रेस आऊट झाल्याचं पाहायला मिळतंय. हा काँग्रेससाठी मोठा धक्का आहे. निवडणूक अधिकारी सौरभ पारघी यांनी निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवला. तिन्ही अनुमोदकांच्या सह्यांमध्ये विसंगती असल्याचं कारण त्यांनी दिलं. कुंभानी यांच्यासोबतच पर्यायी उमेदवार सुरेश पडसाला यांचाही उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आला. या दोघांच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या अर्जांवरील अनुमोदकांच्या सह्यांमध्ये विसंगती आढळून आली आहे. त्यामुळे त्यांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले असे अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आले. त्यानंतर येथील आठ अपक्ष उमेदवारांनी आपली नावे मागे घेतली. त्यानंतर मुकेश दलाल बिनविरोध विजयी झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Surat.